करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्यामध्ये स्वतःची प्रगती साध्य करण्यासाठी लोकांच्या नादी न लागता प्रत्यक्षपणे आपण आपलं कार्य नक्कीच करता आलं पाहिजे. जीवनामध्ये आपण निराश होत असतो. एखादं काम, ज्या कामामध्ये आपल्याला अडथळे येत असतात, ज्या कामामध्ये आपल्याला प्रत्यक्षपणे अडचणी निर्माण होत असतात, त्या कामामध्ये आपल्याला निराशापण, उदासपणा का वाटत असतो? बघा, कदाचित येणारा उद्याचा दिवस तोच असेल ज्याची तुम्ही प्रतीक्षा करत आहात. आता उद्याचा दिवस कोणी पाहिलाय? काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. आपण अजून आज दिलेलं काम उद्या करत आहोत, परंतु आजचा दिवस आपण सोडलेला आहे ना. कोणत्या लोकांच्या नादी लागलो? बघा, प्रत्यक्षपणे आपला देह हा वाईट संगतीला जाता कामा नये, वाईट विषयांच्या नादी लागता कामा नये. म्हणून येणारं काम, येणारा दिवस हा उत्तमतेने करता आला पाहिजे. मग जीवनामध्ये आपण निराशा नाही होणार, कारण आपला जो देह आहे आपल्याला आपल्या स्वतः देहाला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो, बरोबर की नाही? आपल्या हातून जर चूक झाली असेल तर ती लपवण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. पण ज्याप्रमाणे आपल्या बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जो राग येतो ना, तो क्षणिक असतो. त्या रागावर उपाय काय आहे, त्या मत्सरावर उपाय काय आहे? तर शांतपणे उभं राहणं, शांतपणे विचार करणं, तरच एखादी गोष्ट आपल्याला समजून जाईल ना. परंतु हा जो राग आहे छोट्याशा गोष्टीवरून होत असतो, परंतु सर्वत्र जर पाहायला गेलो तर पश्चाताप होत राहतो की नाही? मग असं वाटतं की आपण जे बोललो ते चुकीचं बोललो. मग यामध्ये आपली प्रगती झाली की अधोगती? कोणत्या लोकांच्या नादी लागलो?
ज्या प्रकारे आपली फसवणूक होत असते, फसवणूक करून बघा आपल्याला वाटत असेल की आपण खूप काही कमवलं, पण नाही हो.
जीवनामध्ये आपण पैसा जरी खूप कमवला असेल, परंतु एखाद्याशी खोटं बोलून जो व्यवहार केला ते नातं मात्र आपण गमावून बसलो. बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे. प्रत्यक्षात एखाद्या वेळी अडचण उभी राहते, संकट उभी राहतात.
त्या संकटांना आपल्याला सामोरं जायचं, दुसऱ्यांच्या डोक्यावर पाय ठेवून कधीच जायचं नाहीये. आपण आपल्या स्वतःच्या पायावर ज्यावेळी आपण उभे राहू ना, त्यावेळी जे आपल्या हातून जे कार्य घडेल ना, त्यात खरी मजा आहे. म्हणून समर्थ म्हणाले, फालतू लोकांच्या नादी लागू नका. आपला देह हा संपूर्णपणे विषय वासनेमध्ये अडकलेला आहे, वाईट सवयीमध्ये अडकलेला आहे. आता ती संगत, ते वाईट विषय बघा प्रत्यक्षपणे आपल्याला दिलेले आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता प्रत्येक वेळी समर्थ आपल्याला भाग दाखवत असतात, परंतु तरीसुद्धा आपण तेच कार्य करत असतो. त्यातून बघा जी काही अधोगती आहे ती सोडून आपल्याला प्रगतीच्या मार्गावर उभे राहायचं आहे. मग हा मार्ग आपल्याला मिळेल कसा, कसा प्राप्त होईल, यासाठी काय करावं लागेल? कारण प्रत्यक्षपणे बघा, आपण ज्यावेळी आपल्याकडे पैसे नव्हते त्यावेळी घरातल्या व्यक्तींनी आपल्याला एखादं काही वस्तू आणायला सांगितलं तर आपण काय म्हणतो, अरे माझ्याकडे पैसा नाही आहे, तर ती गोष्ट मला आणता येणार नाही. कारण पैसा आपला गेला कुठे, तर वाईट विषयांमध्ये गेलेला आहे. हाव जी लोभ होता, बघा प्रत्यक्षपणे एखादा जुगार असेल, त्या जुगारामध्ये सर्वत्र पैसा आपला बुडालेला आहे. मग तो पैसा येईल केव्हा? बघा प्रत्यक्षपणे जादू करून पैसा निर्माण करता येत नाही हो. म्हणून पैसा असला की कोणत्याही प्रकारे जादू करता येत असते, कारण पैसा आहे, पैशाने सर्व काही विकत घेता येतं, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे. आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे?
ज्या प्रकारे आपल्या डोक्यामध्ये अनेक प्रकारचे विचार येत असतात, त्या विचारांमध्ये आपला देह कुठे बसलेला आहे ते पाहायचं आहे. लोक जर त्यांच्या मर्यादा विसरून बोलत असतील आणि आपण जर ऐकत असू तर आपल्याला राग येणारच ना. कारण मर्यादा सोडून कोणी जर बोललं तर आपल्याला चटकन राग येतो. कारण आपण एखाद्याची मस्करी करत असतो. प्रत्येकाची सहनशीलता ही वेगवेगळी आहे. प्रत्येकालाच बोलणं, बघा आपण एखाद्याची मस्करी करत असतो, आपण त्याला बोललं की आपल्याला हसू येतं, परंतु त्याला दुःख होत असतं. परंतु जर कोणी चार चौघांमध्ये आपल्याला जर कोणी काही बोलत असेल तर शेवटी आपला पारा चढतो की नाही. म्हणून समर्थ म्हणाले कोणत्या लोकांच्या सोबत आपला देह असला पाहिजे, बरोबर की नाही. म्हणून भाग दिलेला आहे. आपला जो देह आहे जरी नाशिवंत असला तरी हिमतीनं उभं राहायचं, कारण श्रीमंती कशामध्ये तर स्वतःच्या हिमतीमध्ये. दुसऱ्यांकडून जरी कितीही जरी मागितलं तरी त्याला देणं आहेच, परंतु स्वतःच्या हिमतीने जेवढं काही साध्य करता येईल, जेवढं काही प्राप्त करता येईल ना, तेवढं आयुष्य तुझंच नाव, आपल्या देहाचं नाव चमकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आयुष्यात जर उत्तमच राहायचं असेल, आपल्या आयुष्यात प्रत्येक वेळी एक व्यक्ती ज्याप्रमाणे बघा, आपल्याला जर कोणी मदतीला आलं नाही तर आपण त्या व्यक्तीला पुन्हा बोलावतच नाही, त्याच्याशी बोलणंच आपण बंद करतो. आयुष्यात असे अनेक प्रकारचे लोक आपल्याला पाहायला मिळतात जे आपल्याकडे पाहत सुद्धा नाही. मग आपलं काय चुकलं हा विचार आपल्या मनामध्ये येत असतो. यावर एकच उपाय, जे जे लोक आपल्यापासून दुरावली गेली आहेत ना त्यांना जवळ करण्याचा एकच उपाय आहे. आता तो उपाय समर्थांनी पुढच्या भागामध्ये दिलेलाच आहे.
आपण परस्पर संवाद करत असताना वाद होत असतात. कोणाशी थोडं बोललं की लगेच राग येत असतं. वादामुळे आपलं काय होतं, बोलणं थांबतं की नाही, बोलायचंच बंद होतं. मग असं वाटतं की आपण त्या व्यक्तीशी फुकटचं बोललं, बोलायला नको हवं होतं. ज्यांना आपले विचार पटत नसतील ना त्यांना बघा प्रत्यक्षपणे उत्तर देऊच नका ना. कारण बघा, जे पाणी असतं बघा, स्वच्छ पाण्यामध्ये आपल्या स्वतःचं प्रतिबिंब दिसत असतं, परंतु जे दूषित पाणी आहे, गढूळ पाणी आहे, ते गढूळ पाणी स्वच्छ करण्यापेक्षा थोडी मेहनत जर केली, दोन पावलं पुढे चाललो की आपल्याला स्वच्छ पाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या दूषित पाण्यामध्ये, गढूळ पाण्यामध्ये खाली काय असतंय, गाळ साचलेली असते, बरोबर की नाही? ती गाळ बाजूला काढण्यापेक्षा आपल्यामध्ये जो अज्ञान आहे तोच जर बाहेर काढला तर राहील काय, तर ज्ञान. म्हणून समर्थ म्हणले, अज्ञान मूलहरणम जन्मकर्म निवारणम ज्ञान वैराग्य सिद्धार्थे सद्गुरु पादो दकम पिबेत. म्हणून उत्तमाचा भाग दिलेला आहे. त्याच प्रकारे आपल्याला आयुष्य जगायचं आहे. आपण स्वतःची प्रगती करण्यामध्ये आपण आपल्यालाच कमी लेखत असतो, परंतु कोणती संधी सोडायची नाही. त्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. संधी वारंवार येत नसते. एकदा का संधी आली की संधीचं सोनं आपल्याला नक्कीच करता येईल. बघा, आपल्या शेजारी पाजारी असणारे सुद्धा लोक असतात, आपले नातेवाईकसुद्धा असतात आणि आपण स्वतःहून आपले घरचे मंडळी असतात की नाही. आपण ज्यावेळी खोटं बोलतो ना, किंवा समोरची व्यक्ती आपल्याला खोटं बोलण्याचा बघा प्रत्यक्षपणे डाव साधत आहे. खोट्या माणसाचे बोलणं हे गोड गोड वाटतं, आपल्याला वाटतं अरे ही व्यक्ती माझ्या पूर्णपणे मताशी सहमत आहे. पण खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलो ना, खऱ्या माणसाचं बोलणं हे नेहमी कटू वाटत असतं. कारण खोटी माणसं जरी चेहऱ्यावर गोड गोड बोलत असली तरी मागून वार करणारी असतात. तिथे सावध असलं पाहिजे.
मनापासून कोणी कोणाला जीव लावत नाही आणि कोणाही कोणाला ओळखतसुद्धा नाही आहे. रस्त्यातून जात असताना बाजूने जेव्हा जातो तेव्हा हाक पण कोणी मारत नाही, पाहतसुद्धा नाही आहे. परंतु ज्यावेळी गरज असते ना त्यावेळी गर्दीतून सुद्धा शोधणारी माणसं आहेत. म्हणून सावध असणं खूप गरजेचं आहे. जर आपला हृदय, आपलं मन जर दिलदार नसेल ना तर किती श्रीमंत जरी असलं ना तरी शेवटी आपण भिकाऱ्यासारखं असणं. अहो, ज्याला काहीच नाही आहे त्याला मदत करणं गरजेचं आहे ना. आपल्याकडे जे जे आहे त्यापैकी आपल्याला बघा, आपल्या घरामध्ये आपण जेवण करत असतो, जेवलेलं आपण काय करत असतो, जे राहिलं ते आपण फेकून देत असतो. फेकण्यापेक्षा जे कोणी आहे त्यांना जर दिलं तर त्यांचंसुद्धा पोट भरेल ना. आपण हा विचार कधीच करत नाही. म्हणून प्रत्येक गोष्ट ही समजली गेली पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून कधी गर्व करायचा नाही आहे, अभिमान कधीच धरायचा नाही आहे की माझ्याकडे सर्व. परंतु ज्यावेळी आपण लोकांच्या नादी लागलो ना, समजा तर त्यामध्ये आपला देह बुडालेलाच आहे. म्हणून त्या आगा बघा, समर्थांनी सावध का केलेलं आहे? ज्याप्रमाणे आपला देह अडकला की त्यामध्येच आपला संपलेला आहे. म्हणून कोणाच्याही नादी न लागता आपली प्रगती कशी उंचावेल हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आयुष्य हेची रत्नपेटी. रत्नाची पेटी आहे, ती जर उघडली तर त्यामध्ये खरं रत्न पाहायला मिळेल. प्रयत्न करा, नक्कीच यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.